ए आई, तुला माहितीये, कधीतरी तुझ्या जवळ येऊन तुझ्या कुशीमध्ये जोर जोरात रडावंसं वाटतं. तुला सांगावंसं वाटतं, थकली आहे मी, नाही जमत आहे मला सगळं. जबाबदारी येऊन एकदम डोक्यावर बसल्या आहेत आणि थैमान मांडतायत विचारांचा. खूप कुठेतरी थांबून तुझ्या कुशीमध्ये येऊन तुला सांगावंसं वाटतं, तू नको जज करू, तू नको एक्सपेक्टेशन ठेवूस, तू मला समजून घे, कारण का तुझ्यासाठी मी लहान बाळच आहे ना. मीही पहिल्यांदा मम्मी झाले, मीही पहिल्यांदा कोणाची तरी बायको झाले. हे सगळं मला माहीत नव्हतं. दिसताना फार सुंदर दिसत होतं आणि हे खूप मोठं स्वप्न होतं. हा, माहितीये स्वप्न पूर्ण झालंय आणि मी खूप खुश आहे, पण मनाच्या कोपऱ्यामध्ये खरंच तुझी आठवण येते आणि सारखं वाटतं तुझ्या कुशीत येऊन परत लहान व्हावं. खर आता हे सगळं होऊ शकत नाही, पण तुला माहितीये मला इन्स्पायर कोण करतं? तूच. कारण का तूही आम्हाला वाढवून थकली असशील, पण तू कधी ऐकून नाही दाखवलंस.